पक्षासाठी अहोरात्र काम करणारे कार्यकर्ते असतात, जेणेकरून आंदोलने, मोर्चे आणि पोलिसांचे गुन्हे दाखल करत असताना पोली पोलीस ज्यांच्यावर गुन्हे दाखल करतात ते कार्यकर्ते अहोरात्र झटत असतात आणि कुठे तर कार्यकर्त्याला संधी मिळत असेल सेटल होण्यासाठी, त्यावेळी या पक्षाच्या वरिष्ठ नेते इथल्या आयाराम गयारामना संधी देतात. हे सर्व पक्षां या सर्व पक्षांनी विचार केला पाहिजे की सामान्य कार्यकर्ता कुठे तर सेटल होत असतोय, त्याच्या कामाची पोचपावती मिळत असते, तोपर्यंत आयाराम गयारामना संधी देतात. तर अशा कोणत्याही पक्षाने आयाराम गयारामना संधी देऊ नये, कारण प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय होतोय, याची सर्व पक्षांनी जरा विचार केला पाहिजे. या पक्ष सर्व पक्षांनी.
कुठलंही छोटं आंदोलन असू दे, मोठं आंदोलन असू दे, त्या हिशोबाने त्याला तो समोर जात असतो. त्यामुळे तो जसा जसा मोठा होत जातो तसा पक्ष पक्षाने पण त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. हा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता अगदी तळातून आलेला आहे आणि ज्यावेळी खरोखर ज्यावेळी इलेक्शनचे खरोखर युद्ध लढायची ज्यावेळी वेळ येते त्यावेळी तुम्ही अचानक दुसऱ्या कोणाला तर आणून समोर तुम्ही ज्यावेळी आणून बसवता त्यावेळी साहजिकच आहे हा छोट्या कार्यकर्त्याचा ही नाराजी शंभर टक्के होणार आणि ॲक्च्युली हे असं होणं चुकीचं आहे.
तो नेता एखादा आयात केला जातो किंवा Aaya Ram Gaya Ram नेता असा मागवला जातो आणि जो जो कार्यकर्ता गेल्या पाच दहा वर्षापासून पक्ष मोठा होण्यासाठी जो प्रयत्न करतोय तो कार्यकर्ता किंवा तो छोटा कार्यकर्ता मागच राहतो आणि हे हे नेतेच पुढे जातात. हे चुकीचं आहे आणि येणाऱ्या मतदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा नेत्याला नक्की धडा नक्कीच समाजाने आणि तरुण पिढीने नक्की धडा शिकवला पाहिजे.